सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने दिनांक 2 डिसेंबर ते 19 डिसेंबर 2024 या कालावधीमध्ये आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार विशेष स्वच्छता मोहीम शहरातील सर्व मुख्य रस्ते आणि भागात राबवण्यात आली. या मोहिमेमध्ये मनपाकडील जवळपास 450 अधिकारी कर्मचारी सोबत मनपाची यंत्रणा जसे जेसीबी, डंपर, घंटागाड्या, जेटिंग वाहन, ट्रॅक्टर, वॉशिंग वाहन आदींनी योगदान दिले. शहरातील 117 रस्त्यांचे स्वच्छता, झाडलोट, डिव्हायडर लगत आणि फुटपाथ लगत साचलेली माती काढणे, डिव्हायडरमधील कचरा काढणे, डिव्हायडरमधील वाढलेली झाडे छाटणी करणे आदी कामे मनपाच्या सर्व विभागाच्या समन्वयातून स्वच्छता मोहीम पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात घेतली असून यामुळे सोलापूर शहराचा चेहरा मोहरा बदलला असून अशी स्वच्छता मोहीम पुढेही राबवणार असल्याचे महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी सांगितले. शहरातील नागरिकांचे जीवनमान उंचावण्याबाबत प्रयत्न करू असेही त्या म्हणाल्या. आयुक्त शीतल तेली उगले यांनी सोलापूर शहरात स्वच्छ सर्वेक्षणामध्ये 63वा गुणांकन, ODF++ मानांकन आणि कचरामुक्त 3 स्टार मानांकन वाढवण्यासाठी अधिक प्रयत्न करू अशी ग्वाही दिली. तसेच इंदोर शहराच्या स्वच्छतेचे आणि परदेशातील शहरांचे उदाहरण देऊन उपस्थित कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढवले. यावेळी आयुक्तांनी या मोहिमेमध्ये सहभागी झालेले सर्व विभागाचे मोहीम यशस्वीपणे पूर्ण केल्याबद्दल अभिनंदन केले. विशेष स्वच्छता मोहीम गौरव समारंभ हा कार्यक्रम 20 डिसेंबर 2024 रोजी हुतात्मा स्मृती मंदिर येथे आयोजित करण्यात आला. या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते महात्मा गांधी, संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी तज्ज्ञ परीक्षक किरण बनसोडे, अध्यक्ष महापालिका पत्रकार संघ, तज्ज्ञ परीक्षक मोहन बाबूराव चव्हाण, प्राध्यापक लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, तज्ज्ञ परीक्षक बाळासाहेब भास्कर, प्राध्यापक भाई छन्नूसिंग चंदेले समाजकार्य महाविद्यालय या तिन्ही तज्ज्ञ परीक्षकांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या तीन तज्ज्ञ परीक्षकांची निवड केलेल्या गुणांक जाहीर करण्यात आले. त्यामध्ये प्रथम क्रमांकावर विभागीय कार्यालय क्रमांक 1, द्वितीय क्रमांक विभागीय कार्यालय क्रमांक 7 आणि तृतीय क्रमांक विभागीय कार्यालय क्रमांक 2 आणि 4 मध्ये विभागून देण्यात आले. यासोबत उद्यान अधीक्षक किरण जगदाळे, अतिक्रमण अधिकारी हेमंत डोंगरे आणि त्यांचे कर्मचारी यांनाही प्रमाणपत्र देण्यात आले. यामध्ये विभागीय अधिकारी, कनिष्ठ अभियंता, मुख्य आरोग्य निरीक्षक, आरोग्य निरीक्षक, मजूर, बिगारी, झाडूवाला, झाडूवाली असे कर्मचाऱ्यांचा आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मार्गदर्शनाखाली व अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या संकल्पनेतून सर्व विभागाचे संयुक्त सहकार्याने ही मोहीम यशस्वीपणे राबवण्यात आली. या गौरव समारंभास अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी त्यांचे अनुभव व्यक्त केले. मोहिमेचा उद्देश प्रस्तावनेमध्ये नमूद केला आणि मोहीम यशस्वीपणे राबवणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे कौतुक केले. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलाणी, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी, उपसंचालक मनीष भिष्णूरकर, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील, सहाय्यक आयुक्त मनीषा मगर, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, कामगार कल्याण जनसंपर्क अधिकारी ओमप्रकाश वाघमारे, सर्व विभागीय अधिकारी, सर्व मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, सफाई अधीक्षक अनिल सराटे, मुख्य आरोग्य निरीक्षक, आरोग्य निरीक्षक आणि मोठ्या संख्येने कर्मचारी व बचत गटाचे अध्यक्ष उपस्थित होते.
पूर्वक निष्ठेनं प्रामाणिकपणे प्ले केला तरी पण आपल्याला जे काही मोठं गोल साध्य करायचे, मोठं ध्येय अचीव करायचे ते आपण करू. आपण सगळ्यांच्या माध्यमातून प्रयत्नांनी संघटितपणे हे शहर अधिक स्वच्छ, अधिक सुंदर बनवण्याचा नक्की प्रयत्न करूया. आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे तो खूप नेटका, सुंदर, व्यवस्थित आणि त्याचा अरेंजमेंट एवढी छान केलेली होती, त्याबद्दल मी आमचे अतिरिक्त आयुक्त आहेत, असिस्टंट कमिशनर आहेत, त्यांची सगळी टीम आहे, कम्प्युटरवाली असेल किंवा SWMची असेल, त्यांचं सर्वांचंही कौतुक करते. आपणा सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.